कृषी क्षेत्रात मूल्यवर्धन करण्याला अत्यंत महत्त्व आहे, असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं आहे. मूल्यवर्धनासाठी नवी संकरित वाणं विकसित करणाऱ्या कृषी शास्त्रज्ञांचे त्यांनी आभार मानले. अधिक उत्पादन देणाऱ्या, हवामानाशी जुळवून घेणाऱ्या जैव संवर्धनयुक्त 109 वाणांचं लोकार्पण आज त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. त्यावेळी त्यांनी शेतकरी आणि कृषी शास्त्रज्ञांशी संवाद साधला. यावेळी पंतप्रधानांनी भरड धान्याच्या महत्त्वाविषयी चर्चा केली. समाजात पोषक आहाराविषयी जागरूकता वाढते आहे, यावर त्यांनी समाधान व्यक्त केलं. तसंच नैसर्गिक शेतीचे लाभ आणि लोकांचा त्यावर वाढलेला विश्वास हेही अधोरेखित केलं. कृषी विज्ञान केंद्रानं या संदर्भात केलेल्या जागरूकतेबद्दल शेतकऱ्यांनी त्यांचे आभार मानले. पंतप्रधानांच्या अपेक्षेनुसार ही वाणं विकसित केल्याचं शास्त्रज्ञ म्हणाले. नवी दिल्लीतल्या भारतीय कृषी संशोधन संस्थेमध्ये झालेल्या या कार्यक्रमात 61 पिकांच्या 109 जातींचं लोकार्पण झालं. त्यात 34 शेतपिकं आणि 27 बागायती पिकांचा समावेश आहे. शेतपिकांमध्ये भरड धान्य, गवत वर्गातली पिकं, तेलबिया, कडधान्य, ऊस, कापूस, तंतुमय पिकं, चांगलं उत्पादन देणाऱ्या इतर पिकांसह विविध तृणधान्यांची बियाणं आहेत. बागायती पिकांमध्ये विविध प्रकारची फळं, भाज्या, लागवडीची पिकं, कंद वर्गातली पिकं, मसाले, फुलं आणि औषधी वनस्पतीही आहेत. शेतकऱ्यांच्या उत्पादन आणि उत्पन्नात वाढ व्हावी, त्यांच्यासाठी उद्योजकतेचे नवे मार्ग खुले व्हावेत, यासाठी सरकार अनेक पावलं उचलत आहे. अधिक उत्पादन देणाऱ्या 109 वाणांचं लोकार्पण हे त्या दिशेनं टाकलेलं आणखी एक पाऊल आहे, असं पंतप्रधान म्हणाले.